नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गेलो आहोत महिंद्रावाल्यांची टी यू तीनशे टी एटमध्ये गाडी आहे. चॉईस नंबरमध्ये गाडी आहे. नंबर चोवीस अठ्ठावीस आहे. मॉडेल दोन हजार पंधराचं आहे. नोव्हेंबर महिन्यातील बी एस फोरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्याऐंशी हजार चारशे एकोणऐंशी किलोमीटर झालेले आहे. टोटली कंपनी हिस्ट्री आपल्याला मिळणार आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, चिल्ड ए सी आहे, पॉवर विंडो आहे चारही, पॉवर मिररसुद्धा गाडीला आहेत, लेदर सीट कुशन आहेत, क्लायमॅट कंट्रोल गाडीला आहे, रिव्हर्स सेन्सर आहे गाडीला. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख चाळीस हजार रुपये. लोकेशन असणार आहे गजराज मोटर्स, कसबा वावे, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव बावन्न बासष्ट एकोणनव्वद नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती मित्रांनो दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. व्हिडिओच्या एंडला जे दिलेलं ॲड आहे त्याच्यावरती न संपर्क करता व्हिडिओ प्ले होत असताना त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. गाडीबद्दल डिटेल्स तुम्ही घेऊ शकता सरांच्याकडून मागून. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे महिंद्रावाल्यांची बलेरो झेड एल एक्स गाडी आहे. अठ्ठावीस बारा दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती ट्रान्समिशन टाईप याचा मॅन्युअल असणार आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you सीसुद्धा व्हॅलिड आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. टायर गाडीला पंच्याऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच अकरा बी व्ही झिरो नऊ एकोणीस नंबर आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, फुल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख पंधरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेलाच आहे. याच्यावरती संपर्क करून तुम्ही गाडीबद्दल डिटेल्स घेऊ शकताय. गाडी आवडली असेल तुम्ही खरेदी करून घेऊ शकताय. स्वतः टेस्ट ड्राईव्ह घेऊन लाईव्हसुद्धा चेकअप करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे. व्ही डी आयमध्ये ऑप्शनल. मॉडेल दोन हजार सतराचा आहे. सप्टेंबर महिन्यातील डिझेल व्हेरियंटवरती फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख बेचाळीस हजार किलोमीटर. शोरूम हिस्ट्री आपल्याला मिळणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. थर्ड पार्टीचा आहे. टायर गाडीला नवीन घातलेला आहे. कंपनी लेदर सीट कुशन आहे. चिल्ड ए सी आहे. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. अँड्रॉइड स्क्रीन आहे गाडीला. फॅमिलीने यूज केलेली गाडी आहे. टोटली शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. बघू शकताय तुम्ही. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. गाडी फुल लोडेड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे आठ लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो चार चव्वेचाळीस बेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय.
मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा स्टॉक आपण उपलब्ध केलेला आहे. तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील, कोणती गाडी किंवा कोणती कार लाईन वगैरे याच्यातील सर्व गाड्यांचा डिटेल्स कोणत्या ठिकाणी भेटून जातात, यासाठी तुम्हाला गाईडलाईनसाठी आपण तिथं लिंक दिलेलं आहे, तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकताय. स्विफ्ट गाडी आपल्याकडे आहे झेड एक्स आयमध्ये ॲटोमॅटिक टॉप मॉडेलमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. दोन हजार एकोणीस एंडचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, फॅमिलीने यूज केलेली गाडी आहे. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे बत्तीस हजार किलोमीटर, शोरूम रेकॉर्ड मिळणार आहे याला. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये, याच्यामध्ये कमी जास्त केले जातील. लोकेशन बारामती येथे असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो चार चव्वेचाळीस बेचाळीस नंबर आहे, नंबर डिस्प्लेवरती दिलेलाच आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो व्ही एक्स आयमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे, फर्स्ट ओनरमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला चिल्ड एसी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणारे फाईव्ह स्टार इथे आपल्याला कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, अजून व्हॉट्सअप ग्रुपची आपण एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईन आहेत, तुम्ही सुद्धा नक्की जॉईन होऊ शकताय. फक्त तिथं गाडीचा खरेदी विक्री करणाऱ्यानेच जॉईन व्हावे, इतर लोकांनी जॉईन होऊ नये. दोन हजार तेरा मॉडेलची ऑक्टोबर महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. स्विफ्ट एल एक्स आयमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे एकोणतीस हजार किलोमीटर, ओरिजिनल कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. कंपनी सर्व्हिस हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चिल्ड ए सीमध्ये आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख नऊ नव्वद हजार रुपये, निगोशिएबल याच्यामध्ये असणार आहे. याच्यावरती लोन फॅसिलिटीसुद्धा गाडीला अवेलेबल आहे. दोन लाख पन्नास हजारपर्यंत गाडीचं लोन होऊ शकतं याच्यावरती. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा.